मेन्स सर्कलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसांपासून मला काही विद्यार्थ्यांचे असे मेसेज आले होते की आम्ही 2025च्या MPSCसाठी प्रिपरेशन करत आहे, MPSC descriptive होणार आहे आणि त्याच आधी UPSCची 2025ची prelim होणार आहे, तर आम्ही UPSCची prelim आणि MPSCची prelim या दोन्ही एक्झाम देऊ का? आता हा प्रश्न जरी व्यक्तिसापेक्ष असला तरी याच्यामध्ये काही सजेशन्स मी तुम्हाला नक्कीच देईन की ज्याचा तुम्ही विचार करू शकता. आता दोन्ही एक्झाममध्ये काय तफावत आहे, दोन्ही एक्झामचा prelim पॅटर्न कसा वेगळा आहे किंवा कट ऑफ रेट काय वेगळा आहे, सिलेबस काय आहे, या सगळ्या गोष्टी जरी आपण थोड्याशा बाजूला सारल्या तरी ढोबळमानाने काय पाहता येईल, पॉलिटी दोन्हीकडे समान आहे, ज्याचा फॅक्ट्स, डाटा, इन्फॉर्मेशन दोन्हीकडे आपल्याला करावी लागते. UPSC जरी अनालिटिकल आणि MPSC जरी फॅक्च्युअल म्हटलं तरी दिवसेंदिवस यातलं अंतर खूप वेगाने कमी होत आहे. त्यानंतर इतिहासाचा विचार केला तर जी MPSCची हिस्ट्री आहे ती थोडी महाराष्ट्र ओरिएंटेड जरी असली तरी नॅशनल हिस्ट्रीचा पार्ट खूप मोठा आहे. UPSCच्या हिस्ट्रीमध्ये सुद्धा तसंच आहे, नॅशनल प्लस एन्शियंट मिडिवलचा काही पार्ट असेल याच्यावर फोकस थोडा जास्त असलेला दिसून येतो. त्यानंतर जॉग्राफी दोन्हीसाठी बऱ्यापैकी सेमच कॉन्टेक्स्ट आहे, थोडासा MPSC मध्ये महाराष्ट्राचा कॉन्टेक्स्ट वाढतो, तरी देखील अलीकडच्या काळामध्ये हे अंतर कमी झालेलं दिसून येतं. त्याचप्रमाणे इकॉनॉमीचं असेल, इकॉनॉमी दोन्हीकडे समांतरच आहे. थोडं फॅक्ट्सवाले किंवा डाटावाले गोष्टी MPSC मध्ये अधिक आहेत, अनालिटिकल पार्ट UPSC मध्ये आहे किंवा काही टॉपिक्सचा वेटेज म्हणूया किंवा काही टॉपिकचं इम्पॉर्टन्स हे UPSC मध्ये वेगळं आहे, MPSC मध्ये वेगळं आहे. मात्र रिडिंग दोन्हीकडे आपल्याला सेम करावं लागतं किंवा रेफरन्स बुक्सचा कंटेंट जर पाहिला तुलनात्मकदृष्ट्या तर दोन्हीकडे समानच आहे. त्यानंतर जर आपण एन्व्हायरमेंटचं पाहिलं, एन्व्हायरमेंटमध्ये थोडं UPSC deeper जाते MPSCच्या कम्पेअरमध्ये. त्यासोबतच सायन्स अँड टेक इकडे UPSC application बेसवालं सायन्स आहे आणि MPSC थोडं state board, biology, chemistry, physics यातले काही फॅक्च्युअल किंवा फंडामेंटल बेसिक्सकडे खूप गेलेलं दिसून येतं. त्यानंतर जर तुम्ही करंट अफेअर बघाल तर करंट अफेअरमध्ये काही थोडेसे जास्त चांगले चेंजेस UPSC मध्ये दिसून आलेत गेल्या काही वर्षांमध्ये, खास करून 2024चा पेपर जो MPSCच्या अनेक विद्यार्थ्यांना सोपा गेला होता आणि ते सोपं जाण्यामागचं कारण जे कन्व्हेन्शनल UPSCचे करंट अफेअरचे क्वेश्चन्स होते त्यातून UPSC बाहेर येऊन आता थोडंसं MPSCच्या करंट अफेअर्स किंवा factual current affairs, state specific जे स्टेट PCS आहेत त्यातलं करंट अफेअर खूप सारं आलं होतं. त्यामुळे बरेच असे विद्यार्थी 2024 मध्ये तुम्हाला पाहायला मिळतील की ज्यांनी UPSCचा अभ्यास केला नव्हता, फॉर्म भरला होता, पण MPSC चांगलं केल्यामुळे त्यांची UPSC clear झाली होती. अर्थात त्यांनी डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास न केल्यामुळे त्यांना ती मेन्स देता आली नाही किंवा तितक्या ताकदीने देता आली नसेल, पण प्रिलिमची फेज मात्र त्यांनी क्लिअर केली होती.
दुसऱ्या बाजूला अनेक जण असे आहेत MPSC 2024च्या बाबतीत की ज्यांनी UPSCचा अभ्यास केलाय, कधीच MPSC दिली नाही, पहिल्यांदाच दिली आणि MPSC सुद्धा क्लिअर केली. आता हे अंतर काय दाखवते आपल्याला की दोन्ही एक्झाम कुठेतरी आता एक रूप असल्याप्रमाणे काही भाग दाखवतायत. ऍटलिस्ट पासिंग क्वेश्चन्स तरी या दोन्हीचा अभ्यास चांगला करणाऱ्या विद्यार्थ्यांना येऊ शकतात. मग जर हाच अस्पेक्ट आपण लक्षात घेतला, ज्यांना 2-1 वर्षांपासून UPSC आणि MPSCचा अभ्यास करतायत, खास करून डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास ज्यांनी केलाय त्यांनी 100% UPSC आणि MPSC या दोन्ही एक्झाम द्याव्या डिस्क्रिप्टिव्हच्या. थोडासा अभ्यास जो त्यांचा कॉन्टेक्च्युअल आहे स्पेसिफिक, मी पुढेच्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा सांगेल कोणत्या ठिकाणी कोणत्या गोष्टी वेगळ्या पद्धतीने कराव्या लागणार आहेत. पण तो जर केला तर MPSC आणि UPSC दोन्हीही 2025 साठी टार्गेट कराव्या. जर तुमची डिस्क्रिप्टिव्ह खूप चांगली असेल, अटेम्प्टची भीती नसेल तुम्हाला, तुमच्याकडे नंबर ऑफ अटेम्प्ट शिल्लक असेल, तर या दोन्ही गोष्टींना एकत्र घेऊन तुम्ही जाऊ शकता. आता मात्र जे नवीन विद्यार्थी आलेत, ज्यांनी याआधी UPSC कधी दिली नाही किंवा MPSC दिली नाही, हा त्यांचा फर्स्ट अटेम्प्ट आहे, त्यांनी थोडासा स्पेसिफिक विचार करावा. कारण सुरुवातीच्या काळात अटेम्प्ट वाया जाणं किंवा चुकून प्रिलिम राहणं अशा गोष्टी खूप होतात आणि मग ते पुढे जाऊन खूप कॉस्ट भोगावी लागते त्याची. तुमचे अटेम्प्ट कमी होऊन जातात, तुमच्या अपॉर्च्युनिटीज कमी होऊन जातात. त्याच्यामुळे यावेळेस स्पेसिफिक राहा. जर तुम्ही MPSC target करताय तर MPSC ला धरून चला, कारण UPSC खूप डायनामिक आहे. अचानक प्रिलिममध्ये होणाऱ्या चेंजेसला तुम्हाला तिथे जर सामोरे जाता आलं नाही, तुमचा 2025च्या मे मध्ये जर कॉन्फिडन्स डाऊन झाला तर त्याचा अनावधानाने इम्पॅक्ट तुमच्या 2025च्या MPSCच्या प्रिलिमवर होईल आणि मग ते डिस्क्रिप्टिव्ह पण तुमच्या हातून जाऊ शकते. आता सकारात्मक काय आहे याच्यामध्ये, जर तुमची निघाली प्रिलिम 2025ची UPSCची आणि तुम्हाला UPSCच्या डिस्क्रिप्टिव्हची जर संधी मिळाली आणि ती तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने डील केली तर तुमच्यासाठी MPSCची descriptive फारशी चॅलेंजिंग राहणार नाही, कारण तुम्ही सगळं तिकडे शिकून आला आहात. तुमच्यासाठी एकाच वर्षात दोन गोष्टींची तालीम देता येईल तुम्हाला. म्हणजे तुम्ही UPSC descriptive, MPSC descriptive अशा दोन्ही एक्झाम दिल्यामुळे तुमचा अनुभव हा तगडा राहणार आहे. परंतु हा एक आता जर तरचा मुद्दा आहे. त्यामुळे जे असे विद्यार्थी आहेत जे फर्स्ट अटेम्प्ट आहे, सेकंड अटेम्प्ट आहे, त्यांनी अटेम्प्टचा विचार करून सुद्धा MPSC UPSC द्यावी, त्यांच्या कॉन्फिडन्सचा विचार करून सुद्धा दोन्ही एक्झाम द्याव्या. मात्र ज्यांनी 2-3 वर्षांपासून प्रिपरेशन UPSCचं केलेलं आहे त्यांनी तर MPSC definitely द्यावीच. त्यासोबत ज्यांनी नव्याने डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास चालू केला आहे MPSCतल्या काही विद्यार्थ्यांनी, कारण हा शेवटचा अटेम्प्ट होता 2024चा, तर त्यांना असं वाटत आहे की आता डिस्क्रिप्टिव्ह करावं, त्यांनीही दोन्ही एक्झाम दिल्या तर काही हरकत राहणार नाही. आता याचे प्रोज अँड कॉन्स प्रत्येकानुसार बदलू शकतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्यासाठी काही वेगळं सजेशन्स किंवा मला स्पेसिफिक काही वेगळं गायडन्स हवा आहे किंवा याच्यामध्ये मला निर्णय अजूनही घेता येत नाहीये, असेही काही विद्यार्थी असतील, ते पर्सनली मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपण त्याच्यावर तुमच्या कंडिशन्सनुसार बोलून आपण ठरवू शकतो की तुम्हाला कोणतं संयुक्तिक राहील अधिक एक्झाम देण्यासाठी. पण ज्यांचं रायटिंग खूप चांगलं आहे, त्यांनी रायटिंगवर मेहनत घेतली, ते UPSC 2025चा विचार करू शकतात, सोबतच MPSC 2025चा विचार करू शकतात. पण ज्यांचं अजून रायटिंग नाही झालं, आत्ताच क्लास संपलाय किंवा आत्ताच कुठेतरी त्यांनी डिस्क्रिप्टिव्ह केलेलं आहे, खूप रायटिंग नाही केलं, त्यांनी UPSC skip करून MPSCचा जो सप्टेंबरमधला पेपर असणार आहे त्याला विचारात घ्यावं. कारण जर तुम्ही UPSCचा मेन्स दिली आणि UPSCच्या मेन्समध्ये तुम्हाला पहिल्यांदाच मेन्स असेल आणि MPSCची prelim तयार नसेल तुमची, तर UPSCची मेन्स ही सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यांमध्ये होत असते. तर मग तुम्हाला तिथून पुढे MPSCच्या प्रिलिमसाठी फारसे दिवस नसणार आहेत. आणि जर तुमचं टार्गेटच MPSC असेल तर उगाच UPSCच्या मेन्समुळे तुमच्या MPSCच्या मेन्सवर परिणाम व्हायला नको. त्यामुळे तो एक मुद्दा लक्षात घेऊन तुम्ही दोन्हींना बॅलन्स करू शकता. अजून काही तुम्हाला शंका असेल तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मेन्स सर्कलच्या खूप साऱ्या उपक्रमांशी जोडून राहा आणि इनरोल करा. तुम्हाला जितका या प्लॅटफॉर्मचा फायदा करून घेता येईल तितका करून घ्या आणि भेटत राहू पुन्हा नवीन विषयासोबत. धन्यवाद.